शिउबाठा मनसे राड्याचे ठाण्यामध्ये पडसाद उमटतायत. मनसेने शिउबाठाचे फलक फाडलेले आहेत. तुम्ही शिवसैनिक असाल तर आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत असं म्हणत SandeepDeshpande यांनी शिउबाठाला ठणकावलंय. उद्धव ठाकरे यांच्या गाडीवरती शेण फेकण्यात आलं. मनसैनिक थेट उद्धव यांच्या कालच्या शिवसंकल्प कार्यक्रमामध्ये घुसले. शिउबाठा आणि मनसे कार्यालयाबाहेर आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. तुम्ही शिवसैनिक असाल तर आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत असं संदीप देशपांडेंकडून म्हणण्यात आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, हा सगळा जो राडा होतोय मनसे आणि शिउबाठामध्ये, पोलीस बंदोबस्त देखील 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 तिथे ठेवण्यात आलेला आहे आणि याचे पडसाद आता उमटताना आपल्याला दिसत आहेत. एकंदर तिथली स्थिती काय आहे आणि आता हे मनसे आणि शिउबाठा यांच्या या गटामध्ये जे होत आहे, वरिष्ठांपर्यंत ते पोहोचले का? म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या संदर्भात काही बोललेत का?
जान्हवी, कालचा संघर्ष संघर्ष जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला पाहिलेला आहे आणि काल उद्धव ठाकरे यांचा मेळावा जो आहे तो ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. मी ज्या ठिकाणी तो मेळावा आयोजित करण्यात आला होता त्या गडकरी रंगायतनच्या बाहेर आहे आणि आपण पाहू शकताय हा उद्धव ठाकरे यांचा बॅनर आहे आणि हा बॅनर जो आहे हा मनसैनिकांनी फाडण्या फाडलेला आहे आणि याच ठिकाणी महाराष्ट्र सैनिकांकडून जे आहे ते उद्धव ठाकरे यांच्या गाडीवरती बांगड्या, शेण आणि नारळ देखील फेकण्यात आलेले, काही अवशेष या ठिकाणी पडलेले आहेत. ह्या बांगड्यांचे अवशेष आहेत जे उद्धव ठाकरे यांच्या गाडीवरती बांगड्या काही महाराष्ट्र सैनिक महिला गटाकडून मारण्यात आल्या होत्या, त्या बांगड्यांचे अवशेष देखील या ठिकाणी पडलेले आहेत. त्यामुळे ज्या प्रकारे कोल्हापूरमध्ये याचे पडसाद पाहायला मिळाले, कोल्हापूरमध्ये मनसेचे काही बॅनर फाडण्यात आलेले आहेत, तर आता काही वेळापूर्वी गडकरी रंगायतन या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणातले मनसेचे मुख्य आरोपी म्हणून ज्यांची पोलीस स्थानकामध्ये नोंद करण्यात आलेली आहे अविनाश जाधव देखील या गडकरी रंगायतन या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी देखील ठणकावून सांगितलेलं आहे आम्ही जे काही केलेलं आहे ते आम्हाला मान्य आहे. कारण आज संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देताना ज्यावेळेस राज ठाकरे यांच्यावरती सुपारी मारण्यात आल्या होत्या ते शिवसैनिक नव्हते अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे त्यालाच जोडत अविनाश जाधव यांनी आपण जे केलेलं आहे ते आम्हाला मान्य आहे, आमचं हात पाय डोकं हे सर्व या संपूर्ण याच्यामध्ये होतं, जर तुमच्यामध्ये ताकद होती तर तुम्ही वरच होतात, आमच्या महाराष्ट्र सैनिकांसमोर का नाही आलात, अशा प्रकारचा सवाल देखील अविनाश जाधव यांनी विचारलेला आहे.
जी
त्यामुळे हा संघर्ष विधानसभेपर्यंत वाढत जाण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची अद्याप प्रतिक्रिया आलेली नसली तरी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया नेमकी काय असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष आहे. कारण आता कुठेतरी विधानसभेचे वेध हे प्रत्येक पक्षाला लागलेले आहेत. तर अविनाश जाधव यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे की संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे येत्या दोन महिन्यात काय ते आम्ही दाखवून देऊ.
जी जी
तर अविनाश जाधव म्हणालेले आहेत की आम्ही तुमच्या सगळ्या सीट पाडू. त्यामुळे आता हा संघर्ष कुठे जाऊन थांबतोय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.